नमस्कार, मी संदीप शिंदे आणि आज आपण kannad तालुक्यातील अशा एका रस्त्यावर आलेलो आहे की जो मृत्यूचा सापळा सध्या बनलेला आहे. आणि शोकांतिका ही आहे की हा रस्ता kannad तालुक्यातून हा विद्यमान आमदार उबाठा गटाचे जे विद्यमान kannad तालुक्याचे आमदार आहे आदरणीय उदयसिंगजी राजपूत यांच्या गावाकडे आणि यांच्या कोट्यावधीच्या बंगल्याकडे जाणारा हा रस्ता आहे. आणि नागद हा परिसर किंवा नागद हे एक मोठं मार्केट या ठिकाणी जाणलं जातं आणि या मार्केटला बहुतेक आसपासचे खेडे, वाडी, वस्ती या ठिकाणी त्या गावाला नागदला कनेक्ट आहे. मात्र या ठिकाणी जाण्यासाठी गेल्या 20 ते 25 वर्षापासून अशीच अवस्था या रस्त्याची आहे असं परिसरातील नागरिकांचं सांगणं आहे. आपण तालुक्यात विधानसभेचा आढावा घेत फिरत असताना आपल्याला देखील बऱ्याच ठिकाणी रस्त्याची दुरवस्था झालेली दिसून येते. मात्र एका आमदाराच्या घराकडे आणि गावाकडे ज्या ठिकाणी त्याची कर्मभूमी, जन्मभूमी आहे अशा या रस्त्याकडे घराकडे जाण्यासाठीच जर रस्त्याची दुर्दशा अशी झालेली असतील तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की तालुक्यातल्या इतर ठिकाणी रस्त्यांची काय परिस्थिती असेल. आपण या ठिकाणी एका वळणावरती आहे आणि या वळणावरती आल्याच्या नंतर दोन गाड्या या क्रॉस होत नाही. टू व्हीलरला देखील दमछाक या ठिकाणी करावं लागते. तुम्ही सध्या या ठिकाणी परिस्थिती बघू शकता की येणाऱ्या जाणाऱ्या ज्या दुचाकी आहे या दुचाकी आणि चारचाकी मोठमोठाले वाहने या ठिकाणी बिलकुल म्हणजे भयंकर अशी परिस्थिती आहे. अपघात होण्याचे जास्त चान्सेस असतात आणि नियमित या ठिकाणी अपघात होतात, लोक जखमी होतात. मात्र या निर्दयी आमदाराला कुठेतरी या गोष्टीची जाणीव नसावी आणि गेल्या 5 वर्षात या तालुक्याच्या विकासापोटी केवळ हप्ते आणि स्वतःची प्रगती या ठिकाणी केली असे या ठिकाणी दिसून येतं. अंदो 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 सध्या आपण परिस्थिती बघतोय, एक गाडी पाठीमागे गेली आणि दुसरी गाडी सध्या या ठिकाणी पास होते. तर पास होताना किती अवकाळा या गाडीची होते. चाळीसगावला जाण्यासाठी जो kannad तालुक्यातून जो घाट आहे हा घाट सध्या बंद आहे. बंद असल्यामुळे मोठ्या प्रमाणात मोठ्या वाहनांची वाहतूक या रस्त्याला होते. चारचाकी आणि ह्या मोठ्या वाहनांची वाहतूक वाढल्याने या ठिकाणी चारचाकी वाहतूक देखील वाढलेली आहे आणि चारचाकी वाहनांची वाहतूक होत असताना मोठ्या प्रमाणात कसरत करावं लागते. तर थोडक्यात या तालुक्याला सध्याच्या घडीला महायुतीच्या जे उमेदवार आहे त्या उमेदवारांचे वडील देखील या ठिकाणी केंद्रीय राज्यमंत्री, माजी केंद्रीय राज्यमंत्री राहिलेले आहे आणि या तालुक्याच्या विकासापोटी या दोन्हीही मातब्बर नेत्यांनी कुठलाही विकास केलेला नाही. आणि आता सध्या या एका अधिकृत शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या नावाखाली त्या निवडणूक लढवत आहेत. मात्र निवडणूक लढवत असताना स्वतःच्या मतदारसंघात काय दुर्दशा आहे आणि आपण आपले वडील हे केंद्रीय मंत्रिपदावर असताना देखील तालुक्यात कुठेच विकासाचा आपण कल दाखवला नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या परिसरात आम्ही आढावा घेत असताना या ठिकाणी त्यांच्यावर देखील या परिसरातील लोकांचा रोष होता. थोडक्यात आताची जी परिस्थिती आहे, आपल्याला या नागद परिसरातून मोठ्या प्रमाणात मतदार बंधू आणि भगिनींचं एकच उत्तर आहे, या तालुक्याला एक अपक्ष उमेदवार लाभला पाहिजे आणि तो अपक्ष उमेदवार हा उद्योजक manojpawar यांच्या नावाने या परिसरात मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. धन्यवाद.